नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यू जी सी यांनी नेट एक्झामचं नवीन शेड्यूल इथे प्रसिद्ध केलेलं आहे, तर त्याबद्दलचं परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तो काय आहे हे परिपत्रक, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पब्लिक नोटीस सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक इथं आहे. Subject: release of admit card for U G C NET June दोन हजार चोवीस to be held on twenty first, twenty second and twenty third ऑगस्टला he exam इथे कंडक्ट केली जाणार आहे. So the National Testing Agency will conduct U G C NET June दोन हजार चोवीस in computer based test mode of eighty three subjects at different cities across the country between twenty-first August to fourth September दोन हजार चोवीस या दरम्यान ह्या एक्झाम इथे घेतल्या जाणार आहेत. The candidates have already been intimated about the city and date of examination. The admit card for U G C NET June दोन हजार चोवीस examination to be conducted on twenty-first, twenty-second and twenty-third August दोन हजार चोवीस has been released. The subject wise details are mentioned Annexure वनमध्ये इथे मेन्शन करण्यात आलेलं आहे. सो महत्त्वाच्या वेबसाईट इथे लक्षात घ्या, W W dot N T A dot A C dot in, H T T P S U G C net dot N T A dot A C dot in ह्या दोन एक वेबसाईट लक्षात घ्यायचं आहेत. डेट आपण इथे एक्झामिनेशनची चेक करूयात, तर शिफ्ट वन नऊ ए एम ते बारा पी एमची असणार आहे. Shift two three P M ते सिक्स पी एमची असणार आहे. एकवीस तारखेला सब्जेक्ट बघा, English, Japanese, performing arts, electronics, त्यानंतर English, Dogri, Spanish, Russian, Persian, comparative study of religious आणि हिंदू स्टडीज याबद्दलचे आहे. बावीस तारखेला social work, home science, music, adult education, continuation education, Indian culture आणि बाकीचे सब्जेक्ट इथे दिलेले आहेत. तेवीस तारखेला कम्प्युटर सायन्स अँड ॲप्लिकेशन, त्याचबरोबर सोशोलॉजी, काश्मीरी, अरबी, राजस्थानी, चायनीज आणि बेंगाली या एक्झाम्स तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी इथे कंडक्ट केल्या जाणार आहेत. सो यापैकी जो सब्जेक्ट असेल कॅन्डिडेटचा, त्याने ती डेट लक्षात घ्यावी, हॉल तिकीट डाउनलोड करावं. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.